महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या धुळ्यामधील लांडोर बंगला या ठिकाणी भीमस्मृती यात्रेनिमित्त महामानवाला वंदन करण्यासाठी लाखो भीमसैनिक नतमस्तक झाल्याचं दिसून आलं. यावेळी दर्शनासाठी लाखो भीमसैनिकांना आरपीआय खरात पक्षाचे जिल्हाध्यक्ष पप्पू पगारे यांच्या वतीनं 500 किलो बिर्याणीचं वाटप करण्यात आलं. आलेल्या लाखो भीमसैनिकांनी पप्पू पगारे यांच्या या उपक्रमाचं कौतुक करत समाधान व्यक्त केलं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पावन स्पर्शाने पवित्र झालेल्या या भूमीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आशीर्वादाने आम्ही दरवर्षी इथे 31 जुलैला बिर्याणी वाटपचा कार्यक्रम ठेवतो. यावर्षी आम्ही असा कार्यक्रम राबवला. कमस कम इथं 20 ते 25 हजार लोकांनी जेवण केलं. आम्हाला चांगला रिस्पॉन्स मिळाला. तरी याच्या पुढे असा आमचा कार्यक्रम नेहमीप्रमाणे चालतच राहील. तरी इथं आलेल्या सर्व भीमसैनिकांना माझा मानाचा जय भीम. आणि आमचे जिल्हा अध्यक्ष, उपाध्यक्ष भैयाभाऊ खरात, विनोद अण्णा केदार, उत्तर महाराष्ट्र जिल्हा अध्यक्ष हेमंतभाऊ पवार आणि सगळे माझे मित्रपरिवार, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया खरात पक्ष यांच्या वतीने हा कार्यक्रम राबवण्यात आला. माझे वडील रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे माजी जिल्हा अध्यक्ष संजय नाना पगारे व माझा मोठा बंधू विशाल भाऊ संजय पगारे हे दरवर्षीचा कार्यक्रम राबवायचे. त्या अनुषंगाने मी हा कार्यक्रम याच्या पुढे असाच त्यांच्या आशीर्वादाने चालू ठेवेल, एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो.
यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, माता रमाईचा विजय असो अशा घोषणांनी लळिंगचा परिसर दणाणून गेला होता. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर न्यायालयाच्या कामाकरिता 31 जुलै 1937 रोजी लळिंगच्या लांडोर बंगला या ठिकाणी आले होते. तेव्हापासून आजपर्यंत सलग 87 वर्षापासून महामानवाच्या स्मृतीनिमित्त मोठ्या प्रमाणात या ठिकाणी यात्रा भरत असते. या महामानवाला वंदन करण्यासाठी धुळे जिल्ह्यासह महाराष्ट्रातून तसेच मध्य प्रदेश आणि गुजरात राज्यातून देखील लाखो संख्येनं भीमसैनिक उपस्थित राहत असतात. यावेळी आरपीआय खरात पक्षाचे जिल्हाध्यक्ष पप्पू पगारे, हेमंत पगारे, विनोद केदार यांच्यासह पदाधिकारी आणि भीमसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
यूट्यूबवरून बंद बुलेट चालू कशी करावी हे शिकून चोरी करणाऱ्या दोन अल्पवयीन बालकांसह इतरांच्या मुसक्या आवळत बुलेट चोरी करणाऱ्या टोळीला गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं बेड्या ठोकत त्यांच्याकडून 4 बुलेट आणि एक इलेक्ट्रिक वाहन असा लाखो रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केलाय. धुळे गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या नेतृत्वात करण्यात आलेल्या या धडाकेबाज कारवाईबद्दल त्यांचं वरिष्ठांकडून कौतुक होत आहे. अल्पवयीन बालकाच्या मदतीनं चोरी करणाऱ्या रुपेश ज्ञानेश्वर बारहाते, विपुल राजेंद्र बच्छाव, अमित उर्फ बंटी संजय गावडे, ऋतिक उर्फ निकी अमृतसिंग पंजाबी यांनी संजय प्रताप गुजराती राहणार मोहाडी धुळे, बलजीत सिंग जलोर सिंग बराड राहणार हनुमान नगर पाचोरा यांना बुलेट विक्री केल्याची कबुली दिली असल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलंय.
शहरामध्ये खास करून बुलेट चोरीचं प्रमाण थोडंसं वाढलं होतं. त्या अनुषंगाने आपण स्थानिक गुन्हे शाखा कोणी श्रीराम पवार आणि त्यांच्या टीमला आपण एक चॅलेंज दिलं होतं. त्या अनुषंगाने एक माहिती मिळाली असता दोन विधी संघर्षित बालक हे असं कृत्य करतायत अशी माहिती मिळाली आणि त्यांची मोडस देखील आपण आता बघितलेली आहे की समोरचा जो लॅम्प आहे तो काढतात, त्याला वायरचं नेटवर्क जोडतात आणि लगेच बुलेट स्टार्ट करून ते चोरी करतात. तर आपल्याकडे एकूण आता 4 आरोपी आपल्याकडे ताब्यात आहेत, 2 विधी संघर्षित बालक आहेत, त्यांच्याकडून आपण 4 बुलेट आणि 1 इलेक्ट्रिक बाईक अशी आपण जप्त केलेली आहे आणि याच्यामध्ये अजून रिकव्हरी वाढते.
या सर्वांवर दरम्यान या आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. बुलेट चोरट्यांनी अजून कुठे चोरी केली याचा तपास पोलीस प्रशासन करतंय. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या नेतृत्वामध्ये पथकानं यशस्वीरित्या पार पाडली आहे. पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे. भीम स्मृती यात्रेनिमित्त पापा खरात ग्रुपच्या वतीनं धुळे ते लांडोर बंगला मोटरसायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या मोटरसायकल रॅलीमध्ये सामाजिक कार्यकर्ते बबलू खरात यांच्या नेतृत्वामध्ये शेकडो तरुण सहभागी झाले होते. डीजेच्या तालावर महामानवांचं गाणं वाजत मोटरसायकल रॅली मार्गस्थ झाली. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, छत्रपती शिवरायांचा विजय असो, महात्मा फुले यांचा विजय असो, छत्रपती शाहू महाराजांचा विजय असो यांसह विविध घोषणा देत मोटरसायकल रॅली लांडोर बंगल्याकडे रवाना झाली.
नेहमी कार्यक्रम ताटातच करतात शेठ, नंतर सेवेत नाहीतर विरोधकांचा.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या लळिंग येथील लांडोर बंगला या ठिकाणी 31 जुलै निमित्त भीमस्मृती यात्रा भरते. महामानवाच्या आठवणींना उजाळा देण्यासाठी धुळे जिल्ह्यासह महाराष्ट्रातून तसेच गुजरात, मध्य प्रदेश या ठिकाणाहून लाखो भीमसैनिक महामानवाला अभिवादन करण्यासाठी येत असतात. दरवर्षी लाखो भीमसैनिकांच्या उपस्थितीत भीमस्मृती यात्रा उत्साहात संपन्न होत असल्याचं यावेळी आयोजक आणि सहभागींकडून सांगण्यात आलं.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी धुळे जिल्ह्यातील धुळे तालुक्यातील लळिंग या गावाला 1937 निमित्त कोर्टाच्या काही कामानिमित्त आल्या असता बाबासाहेब यांनी धुळे शहर लळिंग येथे लांडोर बंगल्याला भेट दिली असता या गोष्टीला 87 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल आणि धुळे शहरातील, धुळे, नाशिक, जळगाव व धुळे जिल्ह्यातील सर्व नागरिक मोठ्या उत्साहाने भीमस्मृती यात्रेस, बाबासाहेबांच्या पदपावन स्पर्शाने पावन झालेल्या भीमस्मृती यात्रेस लाखो अनुयायी दरवर्षी येत असतात आणि मोठ्या उत्साहात हा कार्यक्रम ह्या चारी पाचही जिल्ह्यात मोठ्या उत्साहात साजरा होत असतो. तर या भीमस्मृती यात्रेस तमाम भीमसैनिकांना पापा खरात ग्रुपतर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
दरम्यान या रॅलीमध्ये पापा खरात ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष बबलू खरात, मुकेश खरात, विजय खरात, पापा मगरे, संदीप खरात, बंडू गांगुर्डे, बबन गायकवाड, अमृत कांबळे, राहुल सोनकांबळे, वाल्मिक वाघ, रवी खैरनार यांच्यासह शेकडो तरुण आणि महिला भगिनी मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या होत्या. सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. काही दिवसांपूर्वीच माजी मंत्री आमदार जयकुमार रावल यांचे खंदे समर्थक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या भाजप नेते कामराज निकम आणि जिल्हा परिषदेच्या माजी उपाध्यक्षा तथा गटनेत्या कुसुम निकम यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटामध्ये प्रवेश केला. दरम्यान कामराज निकम आणि कुसुम निकम यांनी पक्षासोबत तसेच आमदार जयकुमार रावल यांच्यासोबत गद्दारी केल्यानं त्यांनी जिल्हा परिषदेच्या पदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी शिंदखेडा जिल्हा परिषद सदस्य तथा भाजपचे पदाधिकारी संजीवनी सिसोदिया, प्रभाकर पाटील, महेंद्रसिंग गिरासे यांच्या वतीनं जिल्हा परिषद सभागृहामध्ये नुकत्याच पार पडलेल्या सर्वसाधारण सभेदरम्यान करण्यात आली.
आणि जयकुमार भाऊंचे सर्वे प्रति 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 जयकुमार म्हणून स्वतःला जो मान सन्मान होता, त्या मान सन्मानाला धक्का पोचून त्यांनी भारतीय जनता पक्षाचा राजीनामा दिला. जयकुमार भाऊंनी जी प्रेम, प्रतिष्ठा, पद सर्व काही दिलं होतं, त्याबरोबर प्रति जयकुमार हा दर्जाही दिला होता. त्या दर्जाला धक्का लावून त्यांनी राजीनामा दिला. त्याबद्दल त्यांनी जो विश्वासघात केला त्याबद्दल मी त्याचा निषेध करत आहे.
कुसुमताई निकम यांनी राजीनामा द्यावा अशी मी या ठिकाणी त्या सभागृहात मागणी करत आहे.
गद्दारांनी राजीनामा द्यावा, गद्दार.
राजीनामा त्वरित राजीनामा द्यावा. त्यांनी राष्ट्रवादी पक्षात प्रवेश केलेला आहे. भाऊसाहेब कामराज भाऊसाहेब माने व सौ कुसुमताई यांनी राष्ट्रवादीच्या स्टेजवर जाऊन पक्षविरोधी या ठिकाणी कारवाई केली असल्यामुळे त्यांनी या ठिकाणी सभागृहाचा एक प्रोटोकॉल पाळून या ठिकाणी राजीनामा सादर करावा असं मी या ठिकाणी आजच्या सभेत मागणी करत आहे.
दरम्यान यावेळी आमदार जयकुमार रावल यांच्यासोबत गद्दारी केल्यानं निकम यांचा यावेळी निषेधही नोंदवण्यात आला. मात्र जिल्हा परिषदेच्या विरोधी पक्षनेते पोपटराव सोनवणे यांनी गटनेते पद पक्षाचं जरी असलं तरी मात्र हा विषय जिल्हा परिषदेच्या सर्वसाधारण सभेसोबत निगडीत नसल्यानं ही मागणी फेटाळून लावली. दरम्यान आता निकम कुटुंबियांना शिंदखेडा भाजपच्या वतीनं विरोध केला जात असल्यानं यावर निकम कुटुंबीय काय प्रत्युत्तर देणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे. धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यातील बसरावळ येथील ग्रामपंचायतमध्ये सुरू असलेला सरकारी दवाखाना प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये स्थलांतरित करण्यात यावा अशी मागणी जिल्हा परिषद सदस्या शेगा मावची यांनी अनेक वेळा करून देखील प्रशासनानं दुर्लक्ष केल्यानं संतप्त झालेल्या जिल्हा परिषद सदस्यांनी सभागृहात आंदोलनाचा पवित्रा घेतला. यामुळे आज जिल्हा परिषद प्रशासनानं याचीच गांभीर्यानं दखल घेत जिल्हा परिषद प्रशासनाने एका महिन्यामध्ये सदरचा दवाखाना प्राथमिक आरोग्य केंद्र स्थलांतरित करण्यात येईल असं आश्वासन दिल्यानं जिल्हा परिषद सदस्यांनी यावेळी समाधान व्यक्त केलंय.
जिल्हा परिषद सदस्य बसरावळ, तालुका साक्री, जिल्हा धुळे. तर माझ्या पिंपळगाव बुद्रुक गटामध्ये बसरावळ हे गाव अत्यंत दुर्गम आणि आदिवासी भागातलं गाव होतं. त्या गावात 12-13 वर्षापासून एक प्राथमिक केंद्राची इमारत बांधून पडलेली होती. परंतु त्या ठिकाणी मी शासनाला वेळोवेळी विनंती केली की ग्रामपंचायत कार्यालयामध्ये जो दवाखाना चालवला जातो तो शासकीय इमारतीत शिफ्ट केला गेला पाहिजे, पण अधिकारी सतत दुर्लक्ष करत होते आणि त्याच्यामुळे माझा जो आदिवासी बांधव आहे तो गुजरात हद्दपासून तो पिंपळनेर आम्हाला 22 किलोमीटर अंतर आहे, त्या ठिकाणी त्या पेशंटला यावं लागलं. प्रसंगी जंगली प्राण्यांपासून किंवा सरपटणाऱ्या प्राण्यांपासून काही दंश झाला असेल तर त्या पेशंटचा जीव पण गेलेला आहे. आणि तो अशा संकट हे माझ्या डोळ्यात मला पाहावलं जायचं आणि माझा सतत पाठपुरावा मंत्रालयामध्ये चालू होता. जिल्हा परिषदमध्ये मुख्य कार्यकारी अधिकारी असतील, आरोग्य अधिकारी असतील, जिल्हाधिकारी असतील, ह्यांना मी वेळोवेळी विनंती केली होती, परंतु ते प्रेमाच्या भाषेत काहीतरी सांगून उडवाउडवीची उत्तरे द्यायचे. परंतु आजच्या या मीटिंगमध्ये मी एकदम संतापाने त्या अधिकाऱ्यांना सांगितलं की मला आज तुमच्या हातून पत्र मिळाल्याशिवाय मी बाहेर जाणार नाही, अन्यथा रात्रभर याच ठिकाणी माझा मुक्काम असेल. असा संताप केल्यानंतर माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब यांनी जिल्हाधिकारी साहेब यांच्याशी संपर्क साधला आणि हे पत्र मला इमारत शिफ्टिंग करण्यासाठी दिलेलं आहे. आता ती इमारत जुनी असल्याने त्या ठिकाणी तिची डागडुगी करणे, त्या ठिकाणी साफसफाई करणे, लाइटिंगची व्यवस्था असेल, पाण्याची व्यवस्था असेल, तर त्या पद्धतीने पण मी तसं अधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे आणि ते लवकरच ती इमारत दुरुस्त होईल, तोपर्यंत ते साहित्य त्या ठिकाणी शिफ्ट केलं जाईल, अशा पद्धतीने मला हे पत्र मिळालेलं आहे.
साधारण किती दिवस?
15 ऑगस्टला त्यांनी सांगितलं मला की तुम्ही 15 ऑगस्टला त्या ठिकाणी ते साहित्य शिफ्ट करू शकता म्हणून.
नाही झालं तर?
तर त्या ठिकाणी नेमकी अडचण काय येते अधिकाऱ्यांना किंवा डिपार्टमेंटला, त्याचं उत्तर मी त्यांच्याकडनं घेणार आहे.
आपलं ठोस उपाय काय राहील मग पुढे?
मग ठोस उपाय त्यांनी जर 15 ऑगस्ट ऐवजी मला एक महिन्याचं जर मुदत दिली तोपर्यंत मी वाट बघेल, नाहीतर या ठिकाणी माझ्या खेडूत बांधवांना, आदिवासी ग्रामस्थांना घेऊन या ठिकाणी मी आंदोलन करणार आहे.
साक्री तालुक्यातील अतिशय दुर्गम भाग म्हणून असलेल्या बरसरावळ या गावामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्राची इमारत 12 वर्षांपासून बांधून धूळ खात पडलेली होती. दुर्गम भाग असल्यानं या भागातील नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न गंभीर झाला होता. दरम्यान शासनाकडून पूर्वपरवानगी मिळूनही प्रशासनाकडून हा दवाखाना स्थलांतरित न झाल्यानं संतप्त झालेल्या जिल्हा परिषद सदस्यांनी आज आंदोलनाचा पवित्रा हाती घेतल्यानं प्रशासनानं एक महिन्यात दवाखाना प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये स्थलांतरित होईल असं लेखी आश्वासन दिलंय. मात्र मागणीची लवकरात लवकर पूर्तता न झाल्यास आणि दिलेलं आश्वासन पाळलं न गेल्यास पुन्हा आंदोलन छेडलं जाईल असा इशारा यावेळी देण्यात आलाय. रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.